नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आहे आपल्या गणपती स्पेशल व्लॉगमध्ये. आता गणपती बाप्पा येणार होते, त्यासाठी मी डेकोरेशन करत होते घरी. हे तर तुम्ही शॉर्ट्सच्या माध्यमातून पाहिलंच असेल. ह्या MDFच्या शीट मी लास्ट टाईम ज्यावेळेस ABCमध्ये गेलते तुळशीबागेत त्यावेळेस आणल्या. मी तुम्हाला सांगितलंही होतं की थोडंसं डेकोरेशनचं सामान घेतलंय फक्त, बाकी तर सगळं आपले फुलमाळ वगैरे ते आपलं ऑलरेडी अगोदरचं होतंच. तर मी ह्या MDFच्या शीट आणल्या होत्या कलर करण्यासाठी. ॲक्चुअली हे कटआउट आपण घरी करू शकलो असतो, पण तेवढा आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मग मी हे कटआउट रेडीमेडच आणले होते. आणि त्यानंतर त्याला मस्त असं घरी कलर केला. कमळाचं फूल होतं, त्याला मी थोडासा ग्रीन आणि पिंक कलरने कलर केला. त्यानंतर मागं असा मस्त असा खिडकी किंवा झरोखा होता, त्याला पण छान कलर केला. त्यानंतर ह्याला गोल्डन कलरने थोडंसं बॉर्डर केलं आणि त्यानंतर आपल्याकडे एक मी सरस्वती पण आणली होती, त्याला आपण सिल्वर कलरने कलर केलेला आहे. तर छान पद्धतीने गणपती बाप्पा येण्याच्या काही दिवस अगोदरच जमेल तसं रोजचं 1 तास 2 तास थोडं-थोडं करून मी ह्याला कलरिंग करत होते. 2-3 पार्टमध्ये थोडं-थोडं करून हे काम माझं मी संपवलं, कारण एकदाच बसून वेळ मिळेल इतका वेळ माझ्याकडे नव्हता. तर छान पद्धतीने मी ते जे लोटस होतं त्याला कलर केलं, त्या कमळाच्या बेसला, त्यानंतर प्रत्येक पाकळ्यांना मी कलर केला. या MDFच्या शीटवर सुद्धा मी अगोदर व्हाईट वॉश दिला आणि तो सुकल्यानंतर ना मग मला जे कलर द्यायचे होते ते दिले, त्यामुळे कलर छान बसले. आता हे मी फॅब्रिकचेच कलर यूज केलेले आहेत विदाऊट वॉटर, कारण पाणी लागलं तर ते थोडंसं मला वाटलं की पाणी लावल्यामुळं व्यवस्थित ते कलर बसणार नाही, त्यापेक्षा आपल्याकडे फॅब्रिक कलर आहे तर आपण तेच प्रेफर करावेत. तर जसं जमेल तसं रोजच्या शेड्यूलमधून थोडा-थोडा वेळ काढून मी हे कलरिंग कंप्लीट केलं. हे कलरिंग मी आजारी पडण्या अगोदरच कंप्लीट केलं होतं, म्हणून तरी किमान माझं सगळं डेकोरेशन वेळेत कंप्लीट झालं. परंतु त्यानंतर ना आजारी पडले आणि त्यानंतर आपलं सगळं जे डेकोरेशनचा जो प्लॅन होता तो फिसकटला. त्यानंतर मग कसंबसं करून एक दिवशी मी मॅनेज केलं की मी मूर्ती बनवेल. छान पद्धतीने आपण बाप्पाची मूर्ती पण बनवली, ती तुम्ही पाहिलेलीच असेल. तर बाप्पाची मूर्ती बनवली आपण घरी, त्यानंतरनं तिला छान पद्धतीने वाळवलं, मग त्यानंतरनं त्याला कलर केला. आता हे सगळं तुम्ही ऑलरेडी आपल्या शॉर्ट्समध्ये बघितलेलं आहे. तर आता गणपती बाप्पा विशेष आपला ब्लॉग येतोय, तर त्यामध्ये सगळ्या थोड्या-थोड्या गोष्टी मला ॲड करायच्या होत्या, त्यामुळे मी अगोदरच तुळशीबागेतून केलेली शॉपिंग, त्यानंतरनं त्याला केलेला कलर, ह्या सगळ्या गोष्टी मी इथून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग कसं वाटलं हा कलर केलेला आपला लोटस मला नक्की कळवायला विसरू नका. आता छान पद्धतीने लोटस, झरोका वगैरे हे आपलं कलर करून झाल्यानंतर ना आपण बनवली होती सुंदरशी अशी गणपती बाप्पाची मूर्ती. छान मूर्ती झाली होती, मला तर फार आवडली. त्यानंतर ना या मूर्तीला आपण कलरही केलेला आहे. आता जशी मी मूर्ती बनवली तशी अद्वैतनेही मूर्ती बनवली होती, तीही तुम्ही अगोदरच पाहिलेली आहे. त्यांना छान पद्धतीने कलर केला. त्यानंतर गणपती बाप्पा येणार त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही दुपारी थोडंसं मला मधल्या पॅचमध्ये वेळ होता, तर मी आणि वंदना मिळून गणपती बाप्पांच्या आरासचं डेकोरेशन करत होतो. हे तर तुम्हाला सगळा राडा दिसतच असेल घरामध्ये. हे चाललं होतं आमचं डेकोरेशन. आता हे काही कंप्लीट झालेलं नाही आहे. आज थोडंसं दुपारी आम्ही केलेलं आहे दोघींनी मिळून आणि आज रात्री आम्ही दोघीजणी थोडं जागून हे डेकोरेशन कंप्लीट करणार होतो. वंदना हेल्पला आल्यामुळे एक बरं झालं मला, की फटाफट माझी कामं झाली. आता आम्ही दुपारी एवढं डेकोरेशन केलं, त्यानंतर ना हरतालिका होती. मग हरतालिकेची पूजाही आम्हाला करायची होती. आता दुपारीमध्ये जितका वेळ मिळाला तेवढं डेकोरेशन केलं आणि मग पूजा मांडायला घेतली. तर या पद्धतीने माझा गणपती बाप्पाचा आणि अद्वैतच्या गणपती बाप्पाचा फायनल लुक मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. या पद्धतीने आमचे गणपती बाप्पा रेडी होते आता आसनावर बसण्यासाठी, पण त्याच्यासाठी मखर मात्र आम्हाला रेडी करायची होती. तर ती मखर बनवण्यासाठी एवढा सगळा पसारा आम्ही घरभर करून ठेवला होता. दुपारच्या वेळात जेवढं जमेल तितकं डेकोरेशन केलं. त्यानंतर डेकोरेशन स्टॉप केलं. पुढचे राहिलेले क्लासेस कंप्लीट केले. ते क्लासेस करून आल्यानंतर पुन्हा वंदना मला हेल्पसाठी आली. रात्रीचं जेवण वगैरे झाल्यानंतर जवळपास आम्ही रात्री 1:30 वाजेपर्यंत दोघींनी मिळून हे डेकोरेशन कंप्लीट केलं. फायनली डेकोरेशन कंप्लीट झालं होतं. हा दुपारचाच व्हिडिओ आहे. दुपारी आम्ही दोघीजणी ज्यावेळेस डेकोरेशन करत होतो त्यावेळेसचा. आता दुपारीसुद्धा आम्ही डेकोरेशन करत होतो, तर अद्वैत मध्ये मध्ये करत होता. त्यानंतर तुम्ही बघू शकत असाल त्याने त्याचे गणपती बाप्पा तिथे मध्ये आणून ठेवलेले आहेत. दुपारचं थोडं डेकोरेशन झाल्यानंतर ना आम्ही दोघींनी मिळून हरतालिकेची पूजा मांडली. त्यानंतर छान पद्धतीने हरतालिका मातेची आम्ही पूजा केली. आता मला जायचं होतं क्लासेससाठी, त्यामुळे माझ्या मागे फार घाई होती. एकतर सकाळपासून फळांवर होते, त्यानंतरनं क्लासेस, पुन्हा घरचं स्वयंपाक वगैरे, त्यानंतरनं पूजा, पुन्हा आपलं गणपतीचं डेकोरेशन, ह्याने ऑलरेडी मी एक्झॉस्ट झालेले होते. संध्याकाळी आपल्याला ऑलरेडी क्लास घ्यायचे होते, घरी येऊन पुन्हा आपल्याला डेकोरेशन करायचं होतं. हे जो 2 दिवस होते माझे इतक्या घाईत गेले, मी तुम्हाला एक्सप्लेन पण करू शकणार नाही. आणि आज जितकी घाई झाली होती ह्याच्यापेक्षा दुप्पट घाई होणार होती उद्या सकाळी. तर चला तर आता तुम्हाला उद्या सकाळी म्हणजे त्या दिवशी गणपती बाप्पा बसणार आहे त्या दिवशी सकाळी पहाटे घेऊन जाते माझ्या ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी उठले, त्यानंतर ना मस्तपैकी फ्रेश झाली, घरं वगैरे झाडली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या कामवाल्या ताईंनी घेतलेली होती सुट्टी. आजच नाही तर कालसुद्धा सुट्टी होती. त्यामुळं काल आणि आज सगळी कामं माझ्यावरच पडलेली होती. त्यामुळे सकाळी उठले, त्यानंतर आवरलं. सगळ्यात पहिल्यांदा काय केलं तर आपलं जे उकडीचे मोदक करायचे होते त्याचं मी सारण करायला घेतलं. सगळ्यात अगोदर पटापट मी काय केलं की सारण रेडी केलं, जेणेकरून सारण काय होईल आपलं थंड होईल. सारण थंड झाल्यानंतर ना मग आपण उकड काढून बाकी मोदक वगैरे बनवू शकतो. आता त्यातच मला बाकीचीही भरपूर कामं होतीच की. सारण रेडी झाल्यानंतर ना मला करायची होती घराची साफसफाई, झाडायचं होतं, पुसायचं होतं. त्यानंतर ना आम्ही अगोदर बेडरूममध्ये गणपती बाप्पा बसवायचे ठरवलं, ते चिल्ड्रन बेडरूममध्ये. सो ते रूम साफ केली होती. पण नंतर पुन्हा आमचं हॉलमध्ये बसवायचं ठरलं होतं. तर हॉल साफ केला होता, पण आता पुन्हा एकदा बाहेरचा आपल्याला जो एंट्रन्स होता तो थोडासा माझा क्लीन करायचा पॅच बाकी होता. तर मग सकाळी सारण बनवल्यानंतर ना आम्ही दोघांनी पण मिळून, मी आणि मिस्टरांनी ते सगळं साफ केलं. त्यानंतर तोरण बदलले. त्यानंतर झाडं व्यवस्थित बाहेर थोडेसे नेऊन ठेवले. आपले इंडोर प्लांट्स जे होते ते एंट्रीला काही नेऊन ठेवले, काही आपल्या आरासजवळ नेऊन ठेवले. हे बघा, फायनली मी तुम्हाला आरास दाखवते. हे मी आणि वंदनाने रात्री 1:30 वाजेपर्यंत जागून केलं होतं. सकाळी ही पूजाही मला उचलायची होती, ती उचलली, घरं साफ केली. हे बघा, त्यानंतर हे पहिले ऑर्डरचे मोदक रेडी केले. त्यानंतर मूर्त्यांची पूजा केली. त्यातून वेळ काढून बाहेर थोडंसं झाडून पुसून मी मस्तपैकी अशी गणपती बाप्पांसाठी मूर्ती काढली, झाडं व्यवस्थित बाहेर नेऊन ठेवले, तोरण बांधलं. पुन्हा घरात आले. त्यानंतर राहिलेलं ऑर्डर केली आणि हे बघा, एकीकडे पाऊस तर एकीकडे अंधार झाला. काम कमी करायला जाते तर काम वाढून बसलं. एकतर आज बाई नाहीये, त्यातूनही वेळ काढून कशाबशा पद्धतीने देवाची भांडी वगैरे जी थोडी मी हरतालिकेला वापरली होती ती पुन्हा वॉश करून घेतली. देवाचं ताट रेडी केलं आरतीचं. एक एक ऑर्डर जात होती, हळूहळू ऑर्डर सगळ्या गेल्या 11, 11:15 पर्यंत. त्यानंतर ना आम्ही सुरुवात केली आमच्या गणपती बाप्पांना घरी आणण्यासाठी. तर आपल्या दोन्ही मूर्त्या आपण आतमध्ये घेऊन येणार आहोत. तर सोसायटीच्या गेटमधून येतानाचा हा व्हिडिओ आहे. मस्तपैकी आम्ही घरामध्ये येताना हे छान व्हिडिओ वंदनाने काय केलेत, शूट केलेत, की ही छान आमच्याकडे आता आठवण राहील. आता आल्यानंतर ना घराजवळ ह्या अगोदर काय केलं की भाकर तुकडा ओवाळून टाकला. भाकर तुकडा ओवाळून टाकल्यानंतर ना मस्तपैकी गुलाल, बुक्का हे गणपती बाप्पांना वाहिलं. त्यानंतर जी लोकं गणपती बाप्पा घेऊन आलेले होते त्यांचंही मी औक्षण केलं, त्यांनाही टिळा लावला. त्यानंतरनं त्यांचेही पाय धुतले. अशा पद्धतीने व्यवस्थित छान पद्धतीने आपण गणपती बाप्पांचं स्वागत केलं, आरती केली, त्यांना घरामध्ये घेतलं. घरात घेत असताना आपल्याला व्यवस्थित औक्षण करून बाप्पांना आतमध्ये घ्यायचं होतं. बट अद्वैत जो होता तो आत येण्यासाठी इतका एक्सायटेड होता की तो जराही वाट पाहत नव्हता. त्याला असं झालं होतं मी कधी अगोदर आतमध्ये जाईल आणि मूर्ती स्थानापन्न करेल. त्याच्यासाठी फार एक्सायटेड मुवमेंट होता. लास्ट इयर त्याला एवढं काही समजत नव्हतं, पण यावर्षी त्याला छान पद्धतीने समजतंय. त्याने छान अशी आरती पण आपली बाप्पाची पाठ केलेली होती. त्याच्यामुळे त्याला असं झालं होतं की मी कधी अगोदर घरात जाईल आणि घरात गेल्यानंतर ना मी बाप्पांना त्यांच्या जागेवर ठेवेल, त्यानंतर मी आरती करेल. अशा पद्धतीने आम्ही घरात गेलो. घरात गेल्यानंतर सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची आरती केली. आता हे बघा, अद्वैत किती एक्सायटेड होता घरामध्ये गणपती बाप्पांना घेऊन येताना. त्याला कुठल्याच गोष्टीला दम निघत नव्हता. त्याला असं झालं होतं पटापट गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर स्थानापन्न करावं. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना स्थानापन्न केलं. त्यानंतरनं त्यांना व्यवस्थित हार, दुर्वा त्यांची प्रतिष्ठापना केली. त्यानंतरनं त्यांना आपण छान पद्धतीने त्यांच्यासाठी तयार केलेल्या आसनावर बसवलं. आता तुम्हाला फायनल लुक आपल्या डेकोरेशनचा दिसत असेल. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे मिळून आरती केली. आम्ही केली, गणेश वंदनाने केली, आमच्यासोबत मुलांनी पण आरती केली आणि छान पद्धतीने बाप्पाची आरती झाल्यानंतरनं सगळेजण एकदम आतुरतेने वाट पाहत होते ते उकडीच्या मोदकाची. बाप्पा जेवढी उकडीच्या मोदकाची वाट पाहत नसेल त्यापेक्षा जास्त आरतीला आलेली सगळ्या लोकांना उकडीच्या मोदकाची आवड आहे किंवा ते त्यांची आतुरतेने वाट पाहत होते. मस्तपैकी गरम गरम मोदक काढले. सकाळच्या सगळ्या ऑर्डर गेल्या होत्या. आता हे माझ्या बाप्पासाठी मी बनवलेले मोदक होते. ते बाप्पांना दाखवले. भोग दाखवल्यानंतर बाप्पांना सुद्धा छान पद्धतीने एका प्लेटमध्ये मी एक मोदक दिला. आधी तो बाप्पांना सर्व केला आणि त्यानंतर ना सगळ्यांना एक एक करून मी मस्तपैकी गरम गरम लुसलुशीत असे उकडीचे मोदक खाण्यासाठी दिले. अप्रतिम मोदक झाले होते, खरंच छान झाले होते. मला सुद्धा आज खूप जास्त आवडले. त्यानंतर पटापट रेडी झालो, हॉस्पिटलला जायचं होतं, आपली हॉस्पिटलची फाईल आणायची होती. आणि आता मी व्यवस्थित दिसते की नाही, सकाळचा जे अवतार होता त्यापेक्षा आता मला असं वाटतं की आता ठीक दिसते, हो ना. त्यानंतर ना आम्ही ती फाईल घेतली, आलो सोसायटीमध्ये. तिथे आमच्या सोसायटीच्या गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं, तिथे आम्ही गेलो. तिथे सुद्धा इतका सुंदर देखावा रेडी केला होता. केदारनाथचं आपलं मंदिर होतं, त्यानंतर छान पद्धतीने ग्लेशियर वगैरे बनवले होते, पाण्याचा धबधबा होता. इतकं सुंदर मस्त होतं ना डेकोरेशन. टीम्सना तर हॅट्स ऑफ, म्हणजे इतकं सुंदर डेकोरेशन त्यांनी केलंय. आणि रोज रात्री ही लोकं आपल्या ऑफिसच्या टाईममधून वेळ काढून किंवा मग मुलं असतील संध्याकाळी यांच्यासोबत इथे बसून यांनी हे डेकोरेशन केले 2-4 दिवसांमध्ये. अप्रतिम डेकोरेशन झालं होतं, पाहतच राहावं वाटत होतं. मस्तपैकी बाप्पांच्या मूर्तीचं आगमन झालं. मिरवणुकीला आम्ही नव्हतो, पण नक्की गणपती बाप्पांना स्थानापन्न करण्याच्या वेळेपर्यंत आम्ही तिथं पोहोचलो. आम्ही ते अटेंड केलं छान पद्धतीने. असा गेला आमचा आजचा दिवस. संध्याकाळी आता स्वातीच्या घरी गणपती बाप्पा पहिल्यांदाच आले होते, त्यामुळे तिच्या घरी करायची होती जेवणाची तयारी. आज रात्रीचं जेवण होतं स्वातीच्या घरी, त्यामुळे तिला हेल्पला गेलो. तिथे जेवण वगैरे करूसतोपर्यंत दिवस अशा पद्धतीने संपला. आजचा दिवस कुठे उगवला आणि कुठे गेला तेही संपलं नाही. कालसुद्धा तयारीतच गेला होता. बघूयात आता गणपती बाप्पा घरी आल्यानंतर ना आता वेगवेगळ्या काय गोष्टी घरी घडतायत आणि कशा पद्धतीने आमचा सोसायटीचा फूड स्टॉल होतोय ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. चला तर मग मंडळी, आमचा गणपती बाप्पाचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटेल अशा नवीन व्हिडिओसोबत लवकरच आणि तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.